तर मित्रांनो, आज आपण जात आहोत khavane beachला, निसर्गाच्या एकदम जवळ. पण आज आपण बीचला न जाता जाणार आहोत अत्यंत महत्त्वाच्या जगात, मॅनग्रोव्हच्या जंगलात, म्हणजेच kandalvan. इथलं शांत वातावरण, पाण्यावर उभ्या दिसणाऱ्या झाडांच्या जाळ्या आणि इथे लपलेलं समुद्राचं अनोखं जीवन, सगळंच भन्नाट आहे. समुद्राच्या किनाऱ्यावर किंवा जिथे खारट पाणी आणि गोडं पाणी मिळतं तिथे तुम्हाला ही खास झाडं दिसतात, मॅनग्रोव्ह. इतर झाडांसारखी नाहीत, ही थेट पाण्यात उभी राहतात आणि त्यांच्या मुळ्या बघा कशा बाहेर येतात. आर्किटेक्चरपेक्षा हे काही कमी नाहीये. आपल्या भारतात पश्चिम बंगालमध्ये सर्वात मोठं kandalvan आहे, ज्याला सुंदरवन असं म्हटलं जातं. तर त्याचा पहि जगामध्ये सर्वात पहिला नंबर लागतो सर्वात मोठं कांदळवनात वन असल्याचा. आणि आपल्या महाराष्ट्राचा तिसरा की चौथा की पाचवा नंबर लागतो. भर उन्हात फिरून कलर एकदम बदलला एवढं नक्की. आपल्या शौर्याचा काहीतरी वेगळा स्ट्रगल चालला इथे, अडकलाय तो कांदळवनांच्या मुळांमध्ये. ह्या झाडांचं एक वैशिष्ट्य म्हणजे इतर झाडांची मुळं ही जमिनीमध्ये आतमध्ये जातात, पण हे जे kandalvan आहे ह्यांची मुळं ही जमिनीतून वरती येतात. ही जी खारफुटीची मुळं आहेत ही जी का बाहेर आली आहेत नेमकी चिखलातून, तर ह्यांना ऑक्सिजनची कमी पडते. ही झाडं श्वास घेण्यासाठी त्यांच्या मुळांचा वापर करतात. तुम्ही बघा, जसं आपलं नाक असतं ना, तसंच यांचं नाक म्हणजे यांच्या मुळ्या. कांदळवनाचं हे जंगल आपल्या मानवी जीवनासाठी एवढं का महत्वाचं आहे? kandalvan म्हणजे निसर्गाची प्राकृतिक शील्ड. समुद्रातल्या लाटा, वादळ, पूर यांपासून किनाऱ्याचं रक्षण करतात. तसंच या कांदळवनाच्या जंगलात मासे, खेकडे, पक्षी आणि लहान जीव वाढतात. एकदम निसर्गाची नर्सरीच. तर ही खारफुटीची जी वनं आहेत ही नेमकी उगवतात कशी, तर त्यांची ज्या बिया असतात त्या झाडावरच येतात, अंकुरतात, मोठ्या भाल्यासारख्या होतात आणि त्याच चिखलात जाऊन रुजतात आणि त्याचंच झाड बनतं. तर आता मला सध्या कुठे असं दिसत नाहीये. आणि विशेष आभार म्हणजे khavane kayaks यांचे करतो, रोहन परब, त्यांनी थोडा मला जास्त वेळ दिला बोटीसाठी आणि या व्हिडिओसाठी. Thank you. तर हा होता आजचा छोटासा पण महत्त्वाचा मॅनग्रोव्ह सफारीचा प्रवास. जर तुम्हाला असा निसर्गाचा कंटेंट आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब तर कराच. मग भेटू आपण आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत निसर्ग जपा आणि निसर्ग बघा. Bye bye.